पश्चिम vidharbhaत दहा तसेच अकरा फेब्रुवारी रोजी झालेल्या अवकाळीचा फटका अमरावती व यवतमाळ जिल्ह्यातील आठ हजार सातशे नव्याण्णव हेक्टरला बसलाय. या नैसर्गिक संकटात खरीपातील तूर, रब्बीचा गहू, हरभरा याशिवाय भाजीपाला आणि फळपिकांचं मोठं नुकसान झाल्याचा विभागीय आयुक्तांचा प्राथमिक अहवाल आहे. यापूर्वी सव्वीस नोव्हेंबर ते सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान अवकाळी पावसाचा फटका विभागाला बसला होता. यामध्ये अकरा पूर्णांक दहा लाख शेतकऱ्यांचा सहा पूर्णांक बत्तीस लाख हेक्टरमधील पिकांचं नुकसान झालं. या नुकसानीसाठी आवश्यक सहाशे बहात्तर कोटींची शासन मदत शेतकऱ्यांना अद्याप मिळाली नाही. यातच पुन्हा दहा ते अकरा फेब्रुवारी रोजी विभागातील दोन जिल्ह्यात अवकाळी आणि काही ठिकाणी गारपीट झाली. या आपत्तीत काढणीवर आलेल्या तुरीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शिवाय रब्बीचा गहू जमिनीवर आडवा झोपला. सोंगणीवर आलेल्या हरभऱ्याचे मोठे नुकसान झाले. महसूल व कृषी विभागाच्या पथकाद्वारे बाधित क्षेत्राची पाहणी करण्यात आली आणि नुकसानीचा प्राथमिक अहवाल विभागीय आयुक्तांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सादर करण्यात आला. अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे तालुक्यात तळेगाव दशासर इथं दहा तारखेला गारपीट झाली आहे. यात दोन हजार आठशे पंधरा हेक्टरमधील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर यवतमाळ जिल्ह्यात बाभुळगाव तालुक्यात दोन हजार चारशे चौऱ्याण्णव, कळंब तालुक्यात पंचावन्न हेक्टर आणि उमरखेडा तालुक्यात तीन हजार चारशे पस्तीस हेक्टरमध्ये अवकाळी पावसाचा फटका बसला.